ही साईज ही पण चौतीस रुपयालाच आहे. ही पण नाईन्टी सेवन ते पण प्राइस सातशे नव्याण्णव रुपयाला आहेत. हे बघा, एक एक क्वालिटी आहे रे. हे लहान मुलांसाठीच आहे. हे कितीला आहे? एकशे नव्याण्णव रुपये, तीनशे नव्याण्णव रुपयाला आहे. तीनशे एकोणपन्नास रुपयाला आहे बघा. हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे. हे पण काय प्राइस मध्ये आहे? पंधराशे रुपयाला आहे बघा. हे ट्रिपल नाईन वाले आहेत, सत्याऐंशी रुपयाला आहे. सत्तर. हे पण दोनशे पंच्याण्णव. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय मीरा रोड ईस्टला आहे ना, Kanakia Rd ला आहे ना मॅकडॉनल्ड आहे आणि त्या मॅकडॉनल्डच्या समोरच आहे ना वाटिका एसी हॉल आहे. आणि तिकडे आपल्याला आहे ना न्यू बॉर्न बेबी पासून तर आहे ना पाच ते दहा वर्षापर्यंत आहे ना सगळे काही कपडे बघायला मिळणार आहे. आणि हे एक्झिबिशन आहे ना एकोणतीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. वेळ सकाळी अकरा ते रात्री आहे ना आठ वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. Indian first newborn baby products exhibition in the city. हे बघा, हे बोर्ड आहे, हा हॉल आहे. हे बघा, इकडे आपल्याला सगळं काही आपण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. हा Kanakia Rd आहे, समोरच आपण बघू शकतो मॅकडॉनल्ड आहे. आणि मी इकडे आलोय ना रिक्षाने आलोय. रिक्षाचे माझ्या वाटतं तीस रुपये झाले तिकडे. इकडे झिरो साईज पासून आहे ना ते मला वाटतं दहा बारा वर्षापर्यंत सगळं काही मिळणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण हे बघा इकडे बघतो, हे असं म्हणजे मच्छरदानीसारखे गादी आहे. कितीला आहे दादा ही? अरे मित्रा, ही कितीला आहेत?
ये ये कीमत लिखा है देखिए ऊपर.
कुठे लिहिलेली आहे प्राइस? हे बघा, फक्त पाचशे नव्याण्णव रुपयाला आहेत का?
हाँ,
अच्छा, आणि मोठी साईज आहे. हा कलर बघू शकतो आपण.
बड़ी साइज में ये पाँच सौ नब्बे का है, पाँच सौ नब्बे का है.
हे बघा, एवढे कलर आहेत, पाचशे नव्याण्णव रुपयाला आहेत. इकडे हे बघा, हे कितीला आहेत?
आगे जाओगे आगे मिलेगा. हाँ, ये लिखा है देखो एम आर पी इसका, ये रहा है एम आर पी इसका.
हे बघा, हे जी किती सेल प्राइस सातशे नव्याण्णव.
हाँ, सेवन नाइन्टी नाइन.
हे बघा, हे सातशे नव्याण्णव रुपयाला आहेत. हे बघा, एक एक डेमो त्यांनी ना असं ठेवलेलं आहे दाखवायला. आणि इकडे काय आहे?
हाँ, वो भी बेडशीट जैसा है.
अच्छा, बेडशीट सारखंच आहे का हे पण?
हाँ, बच्चों के लिए.
कितीला आहे सेल प्राइस?
ये
दोन हजार नऊशे नव्याण्णव.
तीन हजार में.
तिकडे ती बघा, ती पण एक साईज आहे, मीडियम साईज आहे, छोटी साईज. एक दाखव मला त्यातलं किती काय प्राइस आहे.
ये देखो
अच्छा, चांगली क्वालिटी आहे रे. कितीला आहे? आठशे एकोणपन्नास रुपयाला आहे. मोठी साईज आहे ही. आणि ते कितीला आहे ते दाखव, ते दाखव, ते ते दाखव ना.
क्या ये वाला.
हा,
हेलो,
हे बघा, हे पण पाचशे नव्याण्णव रुपयाला आहे.
हाँ हाँ हाँ,
हे बघा, इकडे हे काय आहे? अच्छा, हे लहान मुलांसाठीच आहे. हे कितीला आहे?
इसमें प्राइस सब दिखाई देगा.
अच्छा, प्राइस लिहिलेले आहेत काय?
नहीं, आता वो
हे
वो उनको बोल रहा हूँ.
अच्छा, हे बघा, हे आठशे नव्याण्णव रुपयाला आहे. हे बाळासाठीच आहे. हा, ही पण गादीच आहे. इकडे बघा, इकडे आपण बघू शकतोय बघा कितीला आहे ते दोन, साडेचारशे रुपयाला दोन आहेत, पण छान आहेत. कितीला आहे? एकशे नव्याण्णव रुपयाला. कलर बघा किती आहे, हे बघा कलर क्वांटिटी बघा किती कलर क्वांटिटी आहे. ही बघा, ही काय आहे, काय आहे? चादर आहे का काय आहे? मला वाटतं खाली अंतरायचं आहे. याची काय प्राइस आहे? सहाशे नव्याण्णव रुपयाला आहे. हे पण सहाशे नव्याण्णव रुपयाला आहे. हे बघा, हे लहान बाळाचं आहे.
ઊંઘી જ જાય એવું એવું ઊંઘી જાય ને ઉઠે જ ના.
काय प्राइस आहे याची? तीनशे नव्याण्णव रुपयाला आहे. हे पिवळ्यामध्ये आहे बघा, पिवळा कलर आहे, तीनशे नव्याण्णव. हे व्हाईटमध्ये आहेत, हे व्हाईटमध्ये आहे चारशे एकोणपन्नास, साडेचारशे रुपयाला आहेत. हे बघा इकडे हे पण मोठी साईज आहे, तेच आहे. ह्याची प्राइस आहे ट्रिपल नाईन, नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे. हे मला वाटतं टावेल आहे वाटतं. हम्म, टावेल आहेत. ह्याची प्राइस आहे दोनशे पंचवीस रुपयाला आहे. एक साईज बघूया आपण केवढी मोठी आहे. मोठी साईज आहे हा. हे बघा केवढी मोठी साईज आहे, मस्त टावेल आहे, दोनशे पंचवीस रुपयाला. हे तीनशे एकोणपन्नास रुपयाला आहे बघा. हे तीनशे एकोणपन्नास रुपयाला आहे. यात पण कलर बघू शकतो, एवढे सगळे कलर आहेत. हे काय टॉवेलच आहे, पण स्मॉल साईज होती ही बघा. ही मोठी साईज आहे. मोठी साईजची काय प्राइस आहे? सगळ्यांवरती एम आर पी दिलेली आहे. ती कुठे? हे पण टावेलच आहे. हे सहाशे एकोणपन्नास रुपयाला. हे कितीला आहेत? हे सहाशे रुपयाला आहेत. एक कॅपवाले आहेत हा टावेल, दोन कलर आहेत.
एक फक्त एकशे पासष्ट रुपयाला आहे. हे आपण लहान बाळाच्या खाली ठेवतो ना, म्हणजे सुसू केली तर त्यामध्ये पूर्ण एक्झॉप होऊन जात आहे. इकडे एक साईज आहे साडेतीनशे वाली, ही मोठी साईज आहे. हे बघा वरती आपण बघू शकतोय बघा असे लहान मुलांचे बघा, हे बघा हे म्हणजे लहान मुलांचे किती दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे. हे पण दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे. अच्छा, हे सगळे दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचे. हे बघा हे दोन हजार रुपयाची आहे, ही पण दोन हजार, ते पण दोन हजार रुपयाची आहे, ही पिंक पण दोन हजार रुपयाची आहे. हे बघा हे छोटे छोटे ते कितीला आहे, याची काय प्राइस आहे, काय प्राइस दिली? हे मला वाटतं किती सेल प्राइस काय दिलेलं आहे, एक हजार नव्याण्णव. हे कितीला आहे हा दादा, हे कितीला आहे, काय प्राइस मध्ये आहे? अच्छा अकराशे रुपयाला बोललो ना, हे अकराशे रुपयाला. हे कितीला आहे? पंधराशे रुपयाला आहे. बघा हे पंधराशे रुपयाला आहे. आणि एक घर किती? आठशे रुपये. अच्छा हे आठशे रुपयाला आहे. हे बघा हे दोनशे एकोणपन्नास रुपयाला आहे. हम्म, हे पण टावेलच आहे, अडीचशे रुपयाला. हा बघा हा पण ब्लँकेट आहे पाचशे पंच्याहत्तर रुपयाला आहे. हे बघा ही ब्लँकेट इकडे या साईडला पण हे बघा आपण बघू शकतो, हे पण ब्लँकेटच आहे, कॉटन मध्ये कलर ब्लँकेट आहे इकडे पाचशे नव्याण्णव रुपयाला आहे. इकडे पण ब्लँकेटच आहे सहाशे नव्याण्णव रुपयाला आहे. म्हणजे साईजच्या प्रमाणे आहेत. आता ही साईज मोठी आहे मला वाटतं. ही बघा ही मोठी साईज आहे, मोठी साईज आहे. त्यामध्ये हे बघा हे कितीला चारशे नव्याण्णव. हे बघा हे ब्लँकेट आहे पण कितीला आहे, मसलिन मध्ये ते नऊ दोनशे नव्याण्णव रुपयाला आहे. हे बघा हे दोनशे नव्याण्णव रुपयाला आहे. त्या साईडला पण मोठी साईज आहे ती. हा सगळं टावेलचा सेक्शन आहे. आता आपण इकडे बघूया, डायपर आहेत म्हणजे हगीज टाईप आहे ते, दोनशे चाळीस रुपयाला आहे.
हे पण एकशे नव्याण्णव रुपयाला आहे. हे बघा इकडे कपडे आहेत. हे बघा, हे दोनशे नव्याण्णव रुपयाला मिक्स साईज आहे. हे बघा, हा पण छान आहे. हे दोनशे नव्याण्णवला आहे. हा बघा, हा व्हाईट पण मस्त आहे. बघा, हा पण छान. दोनशे नव्याण्णव. ही साईज मोठी आहे, तर ही पण दोनशे नव्याण्णव रुपयालाच आहे. बघा, फ्रॉक्स आहेत. हे बघा, हे दोनशे नव्याण्णव. हा पण एक मस्त आहे, दोनशे नव्याण्णव रुपयाला आहे. हा एक आहे बघा जांभळा कलरमध्ये. हे बघा, हे व्हाईटमध्ये आहे. सगळे दोनशे नव्याण्णव. इकडे बघा साईजच्या प्रमाणे ठेवलेले आहेत यांनी. हे बघा, एकशे एकोणनव्वद रुपयाला आहे. काय झिरो टू तीन साईज पर्यंत आहे आणि दोन ते चार के जी पर्यंत स्मॉल साईज आहे. हे बघा, सगळे एकशे एकोणनव्वद रुपये. हे एकशे पंचवीस रुपयाला आहे, दोन ते चार के जीच्या मुलांसाठी आहे. इकडे एकशे पंचेचाळीस रुपयाला आहे, पाच ते सात के जीच्या मुलांसाठी आहे. आणि इकडे आहे ते कितीला आहे बघा, पाचशे एकोणपन्नास रुपयाला आहे. हे बघा, हे असं आहे. हे बघा, इकडे आपण बघू शकतो बेबी बॉडी सूट आहे, पॅक ऑफ दोन दोन आहेत. अच्छा, कितीला आहे ते पण? काय प्राइस इथं दिली आहे की नाही? हिची प्राइस कुठे मेन्शन केली आहे? अच्छा, प्राइस आहे बघा तीनशे दहा, तीनशे दहा. ओके, ही खालीच प्राइस दिलेली आहे. इकडे पण तेच आहे पॅकेटमध्ये. किती? तीनशे दहा रुपयाला. बोला नाही, तीनशे दहा वाले. हे बघा, हे पण एक आहे. हे असं आहे तीनशे दहा रुपयाला. हे बघा, हे मुलींसाठी. हे बघा, इकडे आता बघितलं आपण हे फ्रॉक. त्या साईडला बघा आपण आता काय आहे. हे बघा, इकडे काय आहे, इकडे टी शर्ट आहेत. अच्छा, एकशे पंच्याहत्तर रुपयाला आहेत. हे पण एकशे पंच्याहत्तर रुपयाला आहेत. साईज बघू शकतो, बाराची साईज आहे, चौदाची आहे, सोळाची साईज आहे. हे पण हे बघा इकडे येते एकशे पंचवीस रुपयाला आहेत. हे बघा, हे छोटे छोटे टी शर्ट आहेत. हे कितीला आहेत? दोनशे रुपयाला आहेत.
कितीला आहे तिकडे? काय प्राइस दिली आहे बघा, वीस रुपये. अच्छा, हे वीस रुपयाला आहे. हे बघा, हे वीस वीस रुपयाला आहे. इकडे काय, इकडे हे किती रुपयाला आहे? एकोणसाठ रुपयाला आहे. हे एकोणसाठ रुपयाला आहे. हे पंचेचाळीस रुपयाला आहे. कपड्याचं नाही आहे, नायलॉनमध्ये. हे सगळे इथे टावेल आहेत, कॅपवाले आहे पण चारशे नव्याण्णवला. हे असं आहे, चारशे नव्याण्णवला कॅपवाले आहे. हे कितीला आहे बाबा? हे फक्त चारशे एकोणपन्नास रुपयाला आहे, म्हणजे साडेचारशे रुपयाला आहे. छान आहे, साडेचारशे रुपयाला. बॅग्स आहेत हे बघा इकडे, हे बॅग आहेत. ही बॅग कितीला आहे? ही मला वाटतं ट्रिपल नाईन. ही बॅग कितीला आहे इकडे? Triple nine. ही पण ट्रिपल नाईन, ट्रिपल नाईन. या ट्रिपल नाईनवाल्या बॅग आहेत. आणि हे बघा इकडे हे लहान मुलांचं आपण बघूया. हे बघा, हे कितीला आहे? पंच्याण्णव रुपयाला आहे. हे चौतीस रुपये. हे पण चौतीस, हे पण चौतीस रुपयाला आहे. मोठी साईज ही पण चौतीस रुपयालाच आहे. ही पण चौतीस. हे बघा, हे चौतीस, इथं पण चौतीस. ही अडतीस रुपये. ही अडतीस रुपयाला आहे. ही पण अडतीस, ही अडतीस रुपये, ही पण अडतीस रुपयाला आहे. हे बघा, ही कितीला आहे? ही पण अडतीस रुपयालाच आहे. पंचावन्न रुपयाला आहे. हे बघा, हे पंचावन्न, ही पण पंचावन्न. हे पासष्ट रुपयाला आहेत. हे बघा, हे पण पासष्ट रुपयाला आहेत. हे साठ रुपयाला आहेत. इकडे बघा, हे पण साठ रुपयालाच आहे. इकडे हे साठ, मोठी साईज आहे बघा, साठ रुपये. हे साठ साठ रुपयाला आहे.
हम्म.
खेळणी
नाही नाही.
कितीला आहे? बो आणि सॉक्स शंभर रुपये.
ही बॉटल तीनशे चाळीस रुपये. ही अशी बॉटल आहे एकशे नव्याण्णव रुपये. सगळे बॉटल, यात पण बॉटलच आहे एकशे नव्याण्णव. ही कितीला आहे? एकशे नव्याण्णवला आहे पण. हे बघा चारशे पंचवीस रुपयाला आहे. हे चारशे पंचवीस रुपयाला आहेत. इकडे कितीला आहे? हे एकशे पंचेचाळीस रुपयाला. इकडे कॅप आहेत, एक प्राइस दाखवतो तुम्हाला. कितीला? पासष्ट रुपयाला. हे बघा हे पासष्ट रुपये. हे कितीला आहे? अच्छा नव्वद रुपये. हे पण नव्वद रुपये. हे दोनशे रुपये. हे किती? एकशे पंचवीस. हे बघा हे पन्नास पन्नास रुपयाला कॅप आहेत, पण दोनशे रुपयाला आहे. हे बेबींचे बघा हेल्मेट आहे. हेल्मेटची काय प्राइस आहे? एकशे एकोणसाठ रुपयाला आहे. हे बघा एवढे हेल्मेट आहे. इकडे पण वेगवेगळे काहीतरी आपल्याला बघायला मिळतंय. या साईडला पण हे बघा कॅप आहेत पंच्याहत्तर रुपयाला. ही कितीला आहे? तीनशे एकोणऐंशी. हे बघा हे तीनशे एकोणऐंशी रुपयाला आहे. हे सगळे तीनशे एकोणऐंशी रुपयाचे आहेत. हे बघा इकडे हे कितीला आहे? नव्याण्णव रुपयाला आहे. फक्त वरचं आहे, हे स्मॉल साईज आहे. हे बघा हे पण नव्याण्णव रुपयाला आहे. हे सगळे नव्याण्णव वाले आहेत. इकडे हे बघा हे पण नव्याण्णव वाले आहेत. एक दाखवत आहे बघा कॉटनमध्ये आहेत. हा हे बघा एक कलरिंगमध्ये आहेत. हे अठ्ठेचाळीस रुपयाला आहेत. हे अठ्ठेचाळीस वाले आहेत. हे बघा गिफ्टिंगसाठी बघा कितीला आहे? साडेसातशे रुपये प्राइस आहे बघा. तीनशे पंचेचाळीस रुपयापासून चालू होते ते सातशे पंचेचाळीस पर्यंत आहे. हे तीनशे नव्याण्णव रुपयाला आहे.
हे बघा, ही मोठा सेट आहे, पाचशे नव्याण्णव रुपयाला आहे.
पत्थर है तो माना वो गिरेगा तो लग जाएगा.
सत्त्याण्णव रुपयाला, नाईन्टी सेवन.
हम लोग साथ में
हे नॉटवाले आहेत, सत्याऐंशी रुपयाला आहे ते.
रोमाना आगे टॉयज है,
हे बघा, हे सत्याऐंशी रुपयाला आहे.
आपने आपका टॉय छोड़ दिया, आगे होएगा तो ले लेंगे.
हे किती? हे नव्वद. हे बघा, हे नव्वदवाले आहेत इकडे.
रोमाना देख रहा है उसको ना, लेंगे तो डालने का लेने का है ना.
हे पण नाडेवाले आहेत हा, नव्वद नव्वद रुपयाला आहे. हे बघा, हे पण नव्वद. ही बघा, ही छोटी साईज सत्तर, ही एकशे दहा.
चलो वही चलते छोड़ो.
हे कितीला आहेत? हे एकशे पंधरा. हे बघा, हे कितीला आहे? सत्तर. हे पंच्याहत्तर. हे बघा, इकडे पॅन्ट. हे बघा, हे पॅन्ट कितीला आहेत? हे एकशे पंचवीस. हे पण एकशे पंचवीस. अच्छा, ते बघा, तिथं बेबी शॉर्ट्स आहेत, त्रेपन्न रुपयापासून चालू आहे बेबी शॉर्ट्स. आणि इकडे काय बेबी फुल टी शर्ट आहे, पंच्याण्णव रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे. इकडे काय, इकडे पण फ्रॉकच आहे. किती? दोनशे पंच्याण्णव रुपयाला आहे. हे पण दोनशे पंच्याण्णव रुपयाला आहे. हे पण दोनशे पंच्याण्णव रुपयालाच आहे. हे पण दोनशे पंच्याण्णव रुपयाला आहे. हे दोनशे पंच्याण्णव वाले आहेत. हे बघा, हा पण चांगला आहे पिवळा. हा कितीला आहे? हा पण दोनशे पंच्याण्णव रुपयालाच आहे. हे बघा, हे सगळे दोनशे पंच्याण्णव मध्ये ते. हा बघा, हा कलर आहे, हा एक आहे. हे बघा, छान छान कलर आहे, दोनशे पंच्याण्णव रुपयाला आहे ते. मस्त कलर आहे. हे बघा, इकडे सगळे कपडे आहेत, इकडे फ्रॉक आहेत. हे बघा, हे आता आपण सगळं दाखवलेलं आहे तुम्हाला. हे बघा, हे आपण बघू शकतो. आणि फुल एसी आहे, नॉन एसी नाही आहे, फुल एसी आहे. व्हिजिट करा. शेवटची तारीख आहे एकोणतीस जून दोन हजार पंचवीस. चला मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरु दत्ता. Bye bye.